रेडी. नमस्कार, मी डॉक्टर सई. आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत उभं राहूनच्या स्थितीमध्ये म्हणजेच समस्थितीमध्ये असे काही एकदम उत्कृष्ट असे strechings ज्यामुळे आपल्या पूर्ण शरीराचा ताण व्यायाम होईल आणि सगळ्या शरीरामध्ये दिवसभर आपल्याला एनर्जी असल्यासारखी वाटेल आणि असं एक समाधान होईल की आपण उभं राहून का असेना पूर्ण चांगलं एक व्यायामाचा प्रकार केला आहे आणि स्ट्रेचिंग केलेले आहेत म्हणून. कारण खूप जणांना गुडघ्याच्या त्रासामुळे खाली बसून काहीही करता येत नाही किंवा शयनस्थितीत किंवा विपरीत शयनस्थितीतसुद्धा पाय उचलणे वगैरे क्रिया त्यांना अवघड पडू शकतात, कुणाकुणाला क्रॅम्प्स येतात मध्येच. तर आज हा व्हिडिओ तुम्ही बघितल्यानंतर तुम्ही या प्रकारे जरी एक्सरसाइज केली तरी त्याचा चांगला फायदा होणार आहे. तर चालू करूया. आधी आपल्याला समस्थितीमध्ये आपण उभे आहोत. एक दीर्घ श्वास आत, दीर्घ श्वास बाहेर. आता एक्सरसाइजला चालू केल्यानंतर मी अगदी 2 वेळेस करून दाखवणार आहे, पण तुम्ही जेव्हा या व्हिडिओमधून या एक्सरसाइजचा अभ्यास कराल तेव्हा किमान एक क्रिया ही 5 वेळेस करणं आवश्यक आहे. तर आधी श्वास घेत आपल्याला पूर्ण खांदे मागच्या बाजूला, श्वास सोडत समोर, जेवढं शक्य असेल तेवढं खांद्यांना फिरवायचं आहे. श्वास घेत जास्तीत जास्त वरती स्ट्रेच करायचा आहे. श्वास सोडत खाली, श्वास घेत वरती वरती थोडंसं होल्ड करायचं आहे स्ट्रेच केलेल्या अवस्थेमध्ये. श्वास सोडत खाली. आता आपल्याला हातांना लॉक केला आहे आपण. एक पाय आपल्याला क्रॉसमध्ये घ्यायचा आहे आणि त्या साईडला बेंड व्हायचं, थोडंसं होल्ड करायचं आहे. श्वास सोडत खाली, दुसऱ्या साईडला. तर हे स्ट्रेच करत असताना वाकायचं नाही मागे किंवा पुढे, आपल्या कमरेच्या लेव्हलमधूनच आपल्याला बेंड व्हायचं आहे.
त्याच्यानंतर आपले हात नमस्काराच्या स्थितीमध्ये, श्वास घेत जास्तीत जास्त शक्य असेल तेवढं मागे होल्ड करायचं आहे. श्वास सोडत खाली. आता थोडंसं पायामध्ये अंतर. पुन्हा एकदा श्वास घेत दोन्ही हात वरती, श्वास सोडत जास्तीत जास्त खाली. आता इथे आपल्याला आपले हात असे एकमेकांशी धरायचे आहेत आणि जास्तीत जास्त डोक्याचा भाग जो आहे तो खाली थोड्याशा लटकलेल्या अवस्थेमध्ये ठेवायचा आहे, जेणेकरून जास्तीत जास्त रक्तपुरवठा आपल्या हृदयाकडे, मेंदूकडे जाईल. थोड्या वेळासाठी तुम्ही लोलकासारखं असं इकडे तिकडे पण करू शकता. हे करत असताना डोळे उघडे ठेवायचे आहेत बॅलन्सिंगसाठी. आता आपल्याला एक पाय पुढे आणि त्या पायाच्या थोडंसं, म्हणजे अगदी थोडाफार फरक झाला तर चालेल, पण असा प्रयत्न करायचा आहे की मागचा पाय जो आहे तो त्या लेव्हलमध्येच असावा. हात घ्यायचेत आपल्याला कमरेवर सपोर्टसाठी आणि समोरचा पायाचा मांडीचा भाग जो आहे तो काटकोनामध्ये जमिनीशी पॅरलल घ्यायचा आणि हळूहळू मागे बेंड व्हायचा आहे. हे करत असताना आपल्याला मागच्या पायाचा तळवा जो आहे तो असा वरपर्यंत उचलायचा नाही, पूर्ण पायाचा तळवा जमिनीला टेकलेला ठेवायचा आहे. म्हणजे हा पायाच्या भागाला पूर्ण स्ट्रेच मिळतो, या पेल्विक एरियाला स्ट्रेच मिळतो. वेरिकोज वेन्स असतील, टाच दुखत असेल तर ती पण हळूहळू कमी होते. सावकाश श्वास सोडत यायचा आहे. आता पाय आपण चेंज करून घेतला आहे. पुन्हा एकदा मागच्या पायाचा तळवा पूर्ण जमिनीला टेकलेला.
श्वास सोडत समोर. नंतर पायामध्ये अंतर आणि थोडेसे पाय आपल्याला क्रॉसमध्ये घ्यायचे आहेत. आपले हात आपल्या कमरेवरच आहेत सपोर्टसाठी आणि सावकाश खाली यायचं. थोडा वेळ जेवढा वेळ शक्य असेल तेवढं होल्ड करायचं आहे. पुन्हा श्वास घेत वरती, श्वास सोडत खाली. या स्थितीमध्ये येत असताना आपले गुडघे खूप समोरपर्यंत आणायचे नाही आहेत. श्वास घेत वरती. पाय आहे त्या स्थितीमध्येच आहेत आपले. हातांना आपण लॉक केलं आहे आणि हात आहेत डोक्याच्या मागे. आता आपल्याला श्वास सोडत आधी खाली खाली आल्याच्या नंतर आपल्याला जास्तीत जास्त क्रॉसमध्ये जायचं आहे. कोपर जो आहे तो गुडघ्यावर स्थिर करायचा आहे. श्वास घेत वरती. दुसऱ्या साईडला पूर्ण आपला चेहरा मागे आला पाहिजे, मागच्या साईडला. श्वास घेत वरती. हे आपले हात आपण असे लॉक केलेत. आता लॉक आपण मागच्या बाजूला, मी दाखवलं तुम्हाला, असे लॉक करायचे आहेत मागे. श्वास घेत मागे जायचं आहे. श्वास सोडत खाली. श्वास घेत मागे. श्वास सोडत खाली. आता पुन्हा एकदा आपण हातांना अशा पद्धतीने लॉक केलं आहे आणि आपल्याला जास्तीत जास्त खाली घ्यायचं डोकं, जेवढं शक्य असेल तेवढं खाली. थोडंसं मुवमेंट करायचे दोन्ही दिशेने.
श्वास घेत वरती. तर या एक्सरसाइज करताना तुम्हाला असं लक्षात येईल की पायाचे स्नायू ते खूप स्ट्रेच होतात आणि रोज जर एक्सरसाइज आपण करू तर पाय मजबूत होतात. जसं की वय थोडंसं 50शी आल्यानंतर बऱ्याच जणांचे प्लॅन्स असतात कुठेतरी ट्रेकिंगला जाणे किंवा मंदिरात जाणे आणि देवस्थानांना बऱ्याचशा पायऱ्या असतात, तर मग ते चढणं होत नाही कारण लगेच थकवा येतो, पाय दुखतात. जर ह्या एक्सरसाइज चालू असतील तर पायांना मजबूती येते, स्नायू स्ट्रेच होतात आणि आपल्याला असं उत्साह वाटतो की मी एक्सरसाइज पण करते आणि मी काही पण चढू शकते, कुठल्याही मंदिरात पायऱ्या असेल तर जाऊ शकते. तर आपला एक्सरसाइज पण होण्यासाठी, कॉन्फिडन्स पण बिल्ड होण्यासाठी या एक्सरसाइज करा. आणि या एक्सरसाइज झाल्यानंतर लगेच कामाला न लागता, कारण आपण बराच वेळ 10 ते 15 मिनिट उभा आहोत, तर थोडंसं खाली बसायचं आहे आणि एक 3 ते 4 मिनिटासाठी दीर्घ श्वसन करून मग तुम्ही आपल्या नित्याच्या कामाला लागायचं आहे. तर हा व्हिडिओ आणि येथील एक्सरसाइज जर तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा, जर कोणाला शेअर करण्यासारख्या वाटत असतील तर शेअर पण करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.